नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील दुधाळ वस्तीजवळील बसवेश्वर नगरातील शिफा समीर मुल्ला वयवर्ष 20 या युवतीने आपल्या राहत्या घरी पंख्यास दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळी पोलिसांनी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. मात्र तिचे 4 दिवसापूर्वी लग्न ठरल्याचं नातेवाईकांनी सांगितले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.